Nashik Industries and Manufacturers Association आयमातर्फे आयोजित केलेले राज्यातील सर्वात मोठं आणि प्रतिष्ठेचं औद्योगिक प्रदर्शन आयमा इंडेक्स दोन हजार पंचवीस यंदा प्रथमच आंतरराष्ट्रीय स्तरावर उभारलं जात असून हे प्रदर्शन अठ्ठावीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर या चार दिवसांच्या कालावधीत त्र्यंबक रोडवरील ठक्कर डोम या ठिकाणी भव्य स्वरूपात संपन्न होणार आहे. यावर्षीच्या प्रदर्शनाचं वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये पहिल्यांदाच आंतरराष्ट्रीय स्तरावरील स्टॉल बुक झाले असून आंतरराष्ट्रीय स्तरावरील कंपन्यांचे डेलिगेट्स देखील या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. यासह मोठ्या कंपन्यांबरोबर बी टू बी मीटिंग्स देखील आयोजन करण्यात आले असून नाशिकमध्ये तयार होणारे वैविध्यपूर्ण प्रॉडक्ट इथे बघायला मिळणार आहे. याबरोबर या प्रदर्शनाच्या माध्यमातून मोठी गुंतवणूक नाशिकमध्ये होणार असल्यानं या प्रदर्शनाला सहभाग नोंदवण्याचं आवाहन पी ओ पी चेअरमन ज्ञानेश्वर गोपाळे यांनी केलं आहे.
तारखेला नाशिकमध्ये होऊ घातलेल्या इंडस्ट्रीयल एक्झिबिशन हे उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठं एक्झिबिशन असून ह्या एक्झिबिशनची वैशिष्ट्य म्हणजे नाशिकमध्ये पहिल्यांदाच इंटरनॅशनल पार्टिसिपंट आलेले आहे. इंटरनॅशनल डेलिगेट्स येणार आहे, त्यांनी स्टॉल घेतलेले आहेत, त्यांच्याबरोबर उद्योजकांची one to one meeting arrange केलेले आहेत. या व्यतिरिक्त बी टू बीच्या संदर्भात ज्या कंपन्यांमध्ये छोट्या छोट्या उद्योजकांना अपॉइंटमेंट मिळत नाही, अशी कंपनी इथर आणि किर्लोस्कर टोयोटा, महिंद्रा सोना, ए बी बी या कंपन्याही बी टू बीसाठी येणार आहे. मी सर्व उद्योजकांना आवाहन करतो की आपण या बी टू बीसाठी आयमामध्ये प्री बुकिंग करावी. आपल्याला या व्यतिरिक्तही अनेक जे तीनशे साडेतीनशे स्टॉल आहेत, यामध्ये वैविध्यपूर्ण पूर्ण प्रॉडक्ट पाहायला मिळतील. नाशिकची स्ट्रेंथ याच्यामध्ये पाहायला मिळणार आहे आणि हे एक्झिबिशन नाशिककरांना मोठी इन्व्हेस्टमेंट घेऊन येण्यासारखं असेल. यामध्ये जे डिसिजन मेकर आहे मोठ्या कंपन्यांचे, ते स्वतः व्हिजिट देत असतात. ज्यांची कुणाला लवकर अपॉइंटमेंट मिळत नाही त्यांच्याशी डायरेक्ट आपलं बोलणं होणार आहे. आणि नाशिकमधील प्रॉडक्टचं आपल्याला जे काही प्रॉडक्ट शोधायला मुंबई, पुणे इतर ठिकाणी जावं लागतं, ते नाशिकलाच आपल्याला मिळू शकतात. म्हणून मी सगळ्यांना आवाहन करतो की आपण नाशिकमध्ये होऊ घातलेल्या या ठक्करडोम येथे जे मोठं भव्य एक्झिबिशन होतंय त्यामध्ये आपण आपला सहभाग नोंदवावा, व्हिजिटर्स म्हणून यावे आणि हे एक्झिबिशन सक्सेस करावे.
चार दिवस चालणारं हे प्रदर्शन नाशिकच्या औद्योगिक क्षेत्रासाठी महत्त्वाचा टप्पा ठरणार असून प्रगत तंत्रज्ञान आणि नाविन्यपूर्ण उपक्रम पाहण्यासाठी नाशिककरांमध्ये उत्सुकता वाढली आहे. vedh news प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.